नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या नुकसानग्रस्त कुटुंबाला मिळाला पटोलेंचा आधार, जीवनोपयोगी सामुग्रीसह दिली आर्थिक मदत. घराला लागलेल्या आगीत झाले होते नुकसान. गत तीन दिवसांपूर्वी स्थानिक लाखांदूर येथे एका कुटुंबियांच्या राहत्या घराला लागलेल्या आगीत घरासह जीवनोपयोगी साधनसामुग्रीची राखरांगोळी झाली होती. त्यामुळे ते कुटुंब उघड्यावर पडले असून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न ऐरणीवर होता. अशा त्या नुकसानग्रस्त कुटुंबाला जीवनोपयोगी साधनसामुग्रीसह आर्थिक स्वरूपात सानुग्रह मदत पाठवून पुन्हा एकदा nana पटोलेंनी माणुसकीचा दाखला दिला आहे. बुद्धेश्वर रघुनाथ रासेकर, राहणार प्रभाग क्रमांक तीन लाखांदूर असे त्या नुकसानग्रस्ताचे नाव असून पटोलेंनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी पटोलेंचे आभार मानले आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक सहा जानेवारी रोजी स्थानिक लाखांदूर येथील प्रभाग क्रमांक तीन मधील बुद्धेश्वर रासेकर यांच्या राहत्या घराला आग लागली. या आगीत त्या कुटुंबियांचे राहत्या घरासह जीवनोपयोगी साधनसामुग्री व नगदी रोकड जळून खाक झाले होते. परिणामी ते कुटुंब उघड्यावर पडले होते आणि त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न उपस्थित झाला होता. अशा परिस्थितीत येथील नगरसेवक तथा नगरपंचायत गटनेते बबलू नागमोती यांनी त्या कुटुंबाची व्यथा आमदार nana patole यांच्याकडे कथित करीत मदतीची अपेक्षा वर्तवली होती. त्यानुसार आमदार nana patole यांनी सुद्धा लगेचच या घटनेतील नुकसानग्रस्त कुटुंबियांच्या परिस्थितीची दखल घेत त्या नुकसानग्रस्त कुटुंबासाठी जीवनोपयोगी साहित्यासह नगद स्वरूपात सानुग्रह मदत पाठवून पुन्हा एकदा शेतकरी आणि गरिबांच्या सदैव पाठीशी असल्याचा दाखला दिला आहे. परिस्थितीनुरूप पटोलेंकडून मिळालेल्या आभाराबद्दल जनतेकडून पटोलेंचे कौतुक केले जात आहे. आमदार nana पटोलेंनी पाठवलेली मदत देतेवेळी congress चे लाखांदूर तालुका अध्यक्ष उत्तम भागळकर, उपाध्यक्ष संदीप कोरे, नगरपंचायत गटनेते बबलू नागमोती, नगरसेविका लोभाताई सिलार, मंगेश राऊत, सुभाष खिलवानी, गिरधर भानारकर, मनोज बनसोड व कार्यकर्ते उपस्थित होते. जीवनोपयोगी साहित्य जळल्याने आमदार patole यांच्याकडून जीवनावश्यक साहित्य देण्यात आले. यात तेल, साखर, तांदूळ, गहू, तूरडाळ, ब्लँकेट, चादर, कपडे अशा जीवनावश्यक साहित्यासह आर्थिक मदतीचा समावेश आहे.